नमस्कार मित्रांनो, Tharla tr mag या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आजपर्यंत आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता जवळ आलेला आहे. सायलीला पूर्णाची नातसून म्हणून स्वीकारणार आहेत ते कशा प्रकारे हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की प्रिया ही सर्वांच्या नकळतपणे गायब झालेली असते, परंतु सायली आणि अर्जुन प्रियाला घरी घेऊन येतात आणि रविराज किल्लेदारांजवळ घेऊन आल्यानंतर रविराज किल्लेदारांच्या समोरच सायली आणि अर्जुन प्रियाची समजूत काढतात आणि प्रियाला समजूत घालत म्हणू लागतात की तन्वी, तू लक्षात ठेव की तुझ्या वडिलांचाही विचार कर. अगं तू जे काही करत आहेस त्यामुळे आपल्या वडिलांची मान किती खाली जाऊ शकते याचा विचार कर. प्रियाची समजूत घातल्यानंतर सायली आणि अर्जुन घरी येतात. अर्जुन घरी आल्यानंतर अस्मिताचा खूप रागराग करत असतो. तर अस्मिता ही अर्जुनला म्हणू लागते की सगळ्या गोष्टींचं खापर तू माझ्यावरच का फोडत आहेस, सगळ्या गोष्टी तू माझ्यावरच का ढकलत आहेस. तर पूर्णाजीही म्हणू लागतात, अर्जुन तुझं काय चाललं आहे, अर्जुन का बोलत आहे, कोणालाच काही समजत नसतं. तर त्यानंतर अर्जुन अस्मिताला जाब विचारत म्हणू लागतो, अस्मिता तू आणि तन्वीनेच मिळून सायलीवर नेकलेस चोरल्याचा आळ घातला होता ना? अस्मिता मात्र काहीच बोलत नाही, कारण हे सगळं काही अस्मितानेच केलेलं असतं, त्यामुळे अस्मिताही शांतच असते. तर त्यानंतर अर्जुन म्हणू लागतो, कारण हे सगळं काही मला तन्वीने सांगितलं आहे. तन्वीच मला म्हणाली आहे की आजपर्यंत जो काही आम्ही सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे, जी काही सायलीच्या विरुद्ध कारस्थानं केली आहेत, त्यामध्ये मला अस्मिताची साथ मिळत होती. मी आणि अस्मिता मिळूनच सायलीला त्रास देत होतो, परंतु आज मला माझी चूक कळाली आहे आणि त्याबद्दल तन्वीने माफीही मागितली आहे. तर त्यानंतर अस्मिता म्हणू लागते, अर्जुन तू काही बोलू नकोस. अर्जुन म्हणू लागतो, अस्मिताई हे सगळं काही खरं आहे, परंतु तुला अजूनही कबूल करायचं नाही आहे का? अस्मिताई तुला कळतं आहे का? परंतु तुला काहीच वाटत नाही आहे का? सायली या घरची सून आहे आणि तरीसुद्धा तू तिला त्रास देण्याचा प्रयत्न करत होतीस. तू या घरची मुलगी असूनसुद्धा तू एवढा त्रास कसा काय देऊ शकतेस? तर त्यानंतर अस्मिता मात्र शांतच असते. तर पूर्णाजीला अर्जुन म्हणू लागतो, पूर्णाजी आता तू सुद्धा शांतच आहेस का? अगं हे सगळं काही होण्यामागे तूच जबाबदार आहेस. तर पूर्णाजी म्हणू लागतात, अर्जुन तू हे काय बोलत आहेस? तर अर्जुन म्हणतो, हो, कारण तन्वी ही प्रतिमातेची मुलगी असली तरीसुद्धा हे सगळं काही घडून आल्यानंतर तू तिला जाब विचारायला हवा होतास, परंतु नाही, तू प्रत्येक वेळी तन्वीला पाठीशी घालत होतीस आणि म्हणूनच आजपर्यंत तन्वीने ही कारस्थानं या घरामध्ये केली आहेत, घरातील प्रत्येकाला त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्णाजी, तन्वीने काल जे काही केलं आहे ते जर तुला कळालं ना तर तू ते धक्का सहनही करू शकत नाहीस. तर पूर्णाजी विचारू लागतात, अर्जुन तन्वीने काय केलं आहे? तर त्यानंतर अर्जुन पूर्णाजीला म्हणू लागतो, तन्वीने सगळं काही मला खरं सांगितलं आहे. आजपर्यंत तिने सायलीच्या विरोधामध्ये जी काही कारस्थाने केली आहे त्या सगळ्या गुन्ह्याची कबुली तिने दिली आहे आणि त्यासाठी तिने माफीही मागितली आहे. परंतु हे प्रत्येक काम करत असताना आपल्याच घरातील व्यक्ती तिला साथ देत होती, ती म्हणजे अस्मिताई. अस्मिताई, तू ह्या सगळ्या गोष्टीला तिला साथ देत होतीस. या घरामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी अस्मिताई तिला सांगत होती. तर त्यानंतर अर्जुन पूर्णाजीला म्हणू लागतो, पूर्णाजी मला माहीत आहे की तन्वी ही प्रतिमा आत्याची मुलगी आहे आणि तुझी लाडकी नात आहे, परंतु ती या घरामध्ये येऊन या घरामध्ये वाद निर्माण करायचं लायसन आपण तिला दिलं आहे का? तर पूर्णाजी मात्र काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणू लागतो की आजपर्यंत मी काहीच बोललो नव्हतो, कारण प्रत्येक वेळी तू तन्वीची बाजू घेत होतीस, परंतु आज मला बोलावं लागत आहे पूर्णाजी, हे सगळं काही तुझ्या चुकीमुळे होत आहे. सायली या घरची सून आहे, परंतु प्रत्येक वेळी तन्वीलाच तू मान दिलायस आणि तन्वीला नको ती आशा दाखवत गेली आहेस. तिला स्वप्नामध्ये ठेवलंस की ती या घरची सून होणार आहे आणि त्याच स्वप्नामध्ये ती वागत गेली. तुला माहीत आहे का या सगळ्याचा परिणाम किती वाईट घडला आहे? आज ती स्वतःहून जे काही करत आहे त्यामुळे सिनियरचीही मान खाली जात आहे. ज्या ज्यावेळी तन्वी या घरामध्ये आली त्या त्यावेळी प्रत्येक वेळी तन्वीने सायलीचा अपमानच केला आहे, तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही कोणीही कधीच सायलीचा विचार केला नाही, परंतु सायली प्रत्येक वेळी या घराचा विचार करत असते आणि शांत असते. प्रत्येक वेळी तन्वीने सायलीचा अपमान केला, तिला त्रास दिला, परंतु न राहून नकळतपणे तुम्हालाही ती त्रासच देत होती ना? तू अर्जुनच्या या प्रश्नावर कोणाजवळ काही उत्तर नसतं. तर त्यानंतर अर्जुन म्हणू लागतो, पूर्णाजी मला माहीत आहे की तू लहानपणी प्रतिमा आत्याला वचन दिलं होतं की तन्वी या घरची सून होणार आहे, परंतु या गोष्टीला क- बराच काळ होऊन गेला आहे, बरीच वर्ष निघून गेली आहेत आणि त्या बऱ्याच काळामध्ये बऱ्याच गोष्टीही घडून गेली आहेत आणि आता माझं आणि सायलीचं लग्न झालेलं असताना सुद्धा तू तिला भोळी आशा का दाखवत आहेस? आता ती मोठी झाली आहे, तिचा निर्णय तिने घ्यायला हवा, तिच्या आयुष्याचा तिने विचार करायला हवा, तिने या वयामध्ये लग्न करून स्वतःच्या संसाराचा विचार करायला हवा. परंतु तिला अजूनही असंच वाटत आहे की माझं आणि तिचं लग्न होणार आहे आणि हे सगळं काही तू तिच्या मनामध्ये भरवत आली आहेस, कारण तू तिला आशा दाखवत आहेस की ती या घरची सून होणार आहे. परंतु माझं खरं प्रेम सायलीवर आहे, तन्वीवर नाही. मी फक्त सायलीवर प्रेम करतो, त्यामुळे मी कधीही आयुष्यात तन्वीसोबत लग्न करू शकत नाही. तर पूर्णाजी म्हणतात, अर्जुन अरे मला कळतंय, परंतु मी तरी काय करू, मी तर प्रतिमाला वचन दिलं होतं. तर अर्जुन पूर्णाजीला म्हणू लागतो, पूर्णाजी मी समजू शकतो, परंतु सायली या घरामध्ये येऊन एक वर्ष झालं आहे, परंतु या एका वर्षामध्ये सायलीने एवढं काही केलं आहे या घरासाठी, त्याचा आपण विचार करू शकत नाही का? अगं प्रत्येक वेळी सायली आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी असते, प्रत्येक वेळी या घरात तिला ती सावरत असते, तरीही तुला तिच्याबद्दल काहीच वाटत नाही का? अजूनपर्यंत तू तिला नातसून म्हणून स्वीकारलंही नाहीयेस का? सायलीने असं काय केलं आहे की ज्या गोष्टीचा विचारही तू करत नाहीयेस? सायलीने आजपर्यंत जे काही केलं आहे त्या गोष्टींचा विचार न करताच तू तिला नातसून म्हणून नाकारत आहेस आणि तन्वीने एवढा त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा अजूनही तू तन्वीला सून म्हणून या घरात आणण्याची स्वप्न तिला दाखवत आहेस. तर पूर्णाजींजवळ मात्र काहीच उत्तर नसतं. तर त्यानंतर सगळ्यांना ते सगळं पटत असतं. तर कल्पनाताई म्हणू लागतात, अर्जुन तुझं सगळं काही पटत आहे, तुझं बोलणं आम्हाला मान्य आहे, परंतु. तर अर्जुन म्हणू लागतो, परंतु काय मम्मा सांग ना. अगं सायलीने या घरासाठी काय काय केलं आहे तू स्वतः पाहिलं आहेस ना. अगं कोणाला काय हवं नको ते सगळं काही सायली पाहत असतात.
परंतु तिच्या वाट्याला तर काय असतं आणि काय उपयोग आहे या सगळ्याचा? तिला जर या घरची सून म्हणून मानच मिळत नसेल तर तिने जे काही केलं आहे त्याचा काय उपयोग आहे आणि तिला तिचं हेच फळ मिळणार आहे का? तर पूर्णाजी विचार करू लागतात. तर पूर्णाजींच्या लक्षात येतं आजपर्यंत सायलीने घरासाठी जे जे काही केलं आहे ते सर्व क्षण पूर्णाजींच्या डोळ्यासमोर येतात. तेव्हा पूर्णाजींना लक्षात येतं की आपला जेव्हा वाढदिवस असतो त्यावेळी प्रतिमा ज्याप्रमाणे आपल्यासाठी गुलाबजाम बनवायची त्याचप्रमाणे सायलीने सुद्धा प्रतिमाच्या पावलावर पाऊल ठेवून पूर्णाजींसाठी गुलाबजामुन बनवलेले असतात. ते क्षण पूर्णाजींच्या डोळ्यासमोर येतात आणि पूर्णाजींना भरून आलेलं असतं. तर पूर्णाजी मनाशीच म्हणू लागतात की अर्जुन जे काही बोलत आहे ते खोटं नाही आहे, कारण सायलीने या घरासाठी खूप काही केलं आहे. तेव्हा पूर्णाजी मनाशीच म्हणतात, आजपर्यंत या घरावर खूप काही संकटं आली आहेत, परंतु प्रत्येक संकट सायलीने स्वतःवर झेलली आहेत. जेव्हा जेव्हा या घरावर संकटं आली तेव्हा तेव्हा सायली स्वतः या घराची ढाल म्हणून उभी राहिलेली असते. जेव्हा अस्मिताने दहा लाखाचं कर्ज करून ठेवलेलं असतं तेव्हासुद्धा सायली ही अस्मिताचीच बाजू घेत असते आणि अस्मिताला वाचवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आजपर्यंत अस्मिता तिच्याशी अशी काही वागली आहे, परंतु सायलीने कधीच तो राग मनामध्ये ठेवला नाही. जेव्हा प्रताप जेलमध्ये होता त्यावेळीसुद्धा सायलीने स्वतःची जीवाची पर्वा न करता प्रतापला या सगळ्यामधून सोडवलं आहे. तरीसुद्धा मला सायलीबद्दल दया का येत नाही आहे? आज जर सायलीने प्रतापला निर्दोष सोडवलं नसतं तर आजही माझा प्रताप जेलमध्येच असता. परंतु सायलीने हे सगळं काही शक्य करून दाखवलं आहे. एवढंच नाही तर जेव्हा रविराज अडचणीमध्ये होते, रविराज खचून गेले होते, तेव्हासुद्धा प्रतिमा आत्या अजूनही जिवंत आहेत असा विश्वास सायलीनेच आम्हाला दाखवला होता आणि म्हणूनच या सगळ्यातून मी आणि रविराज बाहेर पडलोत. प्रत्येक वेळी सायलीमध्ये मला प्रतिमाचा भास होत असतो. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये सायलीचा हातभार असतो. माझ्या औषध पाण्याचा सगळं काही सायलीच बघत असते. आजपर्यंत कल्पना आणि प्रताप हे सगळं काही बघायचे, परंतु आता हे सगळं काही सायली एकटी सांभाळत आहे. घरचं काम करूनसुद्धा ती माझ्या खाण्यापिण्याच्या वेळा, माझी पथ्य सगळं काही विचार करत असते आणि या सगळ्याचा विचार करूनच ती माझी काळजी घेत असते. परंतु अस्मिता अस्मिता फक्त माझे कान भरवण्याचं काम करत असते, परंतु ती माझी नातसून असूनसुद्धा तिनेही माझी एवढी काळजी कधीच घेतली नाही. अस्मिता माझी नात असून कधी माझा एवढा विचार केला नाही. तर प्रतिमाची मुलगी म्हणून मी तन्वीला कायमच जीव लावत गेली, परंतु तिनेसुद्धा मला काम असेल तेव्हाच कॉल केला आहे किंवा मला कधीही तिने विचारपूस केली नाही की पूर्णाजी तू कशी आहेस किंवा माझ्या औषध पाण्याबद्दलही विचारलं नाही. परंतु मी सायलीचा कधी स्वीकारही केला नाही, तरीसुद्धा सायली माझा विचार करत असते, ह्या घराला बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत असते. कधीही कुणाबद्दल ती वाईट विचार करत नाही, फक्त चांगला विचार करून या सगळ्यांना कसं एकत्र ठेवता येईल याचाच विचार करत असते. रविराजने या घराशी नातंही तोडलं होतं, परंतु सायलीने पुन्हा एकदा या घरामध्ये त्यांना आपलंसं करून ठेवलं आहे.
प्रताप आणि कल्पना सायलीचे सासू सासरे आहेत, परंतु सायलीने कधीच त्यांच्याजवळ सासू सासरे म्हणून पाहिलं नाही, तर आपल्या आईवडिलांचं स्थान दिलं आहे. एवढंच नाही तर अश्विनला तिने कायमच साथ दिली आहे. अश्विनला एवढ्या मोठ्या भयंकर संकटातून तिने सावरलं आहे. आणि चैतन्य चैतन्य तर हे घराच्या खूप लांबचं आहे, तरीसुद्धा त्याचं या घराशी नातं खूप वेगळं आहे आणि यातसुद्धा सायलीने त्याला खूप साथ दिली आहे. आज चैतन्याला या सगळ्या संकटातून सायलीने सावरलं आहे. प्रत्येकाला सायलीने या घरामध्ये आपलंसं केलं आहे आणि प्रत्येक वेळी सायली प्रत्येकाच्या संकटामध्ये धावून गेली आहे. तरीसुद्धा मी सायलीचा नातसून म्हणून का स्वीकार केला नाही हा प्रश्न पूर्णाजींच्याच मनात येतो. तर त्यानंतर पूर्णाजींना खूप वाईट वाटत असतं. तर त्यानंतर पूर्णाजी सर्वांना एकत्र बोलावून घेतात आणि म्हणू लागतात की तुम्हा सर्वांना मला एक निर्णय सांगायचा आहे. तर सर्वांना धक्का बसलेला असतो की पूर्णाजी आता काय सांगतील. तर त्यानंतर सायली मात्र घाबरून गेलेली असते. पूर्णाजी सायलीला म्हणू लागतात, सायली माझ्या समोर ये. सायली ही घाबरतच पूर्णाजींच्या समोर येते. तर पूर्णाजी म्हणू लागतात, सायली आजपर्यंत तुझ्या या घरासाठी तू खूप काही केलं आहेस, परंतु या सगळ्याचं फळ किंवा तुला बक्षीस म्हणून मी कधीच काही दिलं नाही. तर सायली म्हणते, पूर्णाजी मला काहीच नको आहे, फक्त तुमचे आशीर्वाद हवे आहेत. तर पूर्णाजी सायलीला म्हणू लागतात, माझे आशीर्वाद कायमच तुझ्या पाठीशी आहेत. अगं तू या घरची सून आहेस, माझी नातसून आहेस, माझ्या लाडक्या नातवाची तू बायको आहेस, परंतु मी तुझे कधीच लाड पुरवले नाही किंवा तुला कधी जवळही घेतलं नाही, तुझ्या डोक्यावरून कधी आशीर्वादाचा हातही फिरवला नाही, परंतु आज या सगळ्या गोष्टीचं खरंच मला खूप वाईट वाटत आहे. तर पूर्णाजींचे हे शब्द ऐकून सायलीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर पूर्णाजी म्हणू लागतात, तू का रडतेस? तर सायली म्हणू लागते, पूर्णाजी मी रडत नाहीये, तर हे माझ्या आनंद अश्रू आहेत. तर त्यानंतर पूर्णाजी कल्पनाताईंना म्हणू लागतात, कल्पना अगं आजपर्यंत खरंच मी मोठी चूक केली, सायलीला ओळखण्यामध्ये खरंच मोठी चूक झाली आहे. तर त्यानंतर कल्पनाताई पूर्णाजींना विचारतात, Purnai असा तुम्ही कुठला निर्णय घेतला आहे की जो सांगण्यासाठी तुम्ही आम्हा सगळ्यांना एकत्र बोलावलं आहे? तर पूर्णाजी म्हणू लागतात की हो, माझा निर्णय आता मी तुम्हा सगळ्यांनाच सांगणार आहे आणि म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांना एकत्र बोलावलं आहे. तर पूर्णाजी म्हणू लागतात, या घरची सून म्हणून असं म्हणत पूर्णाजी शांत होतात. तर सर्वजण विचार करू लागतात की पूर्णाजी आता काय म्हणणार आहेत. तर त्यानंतर पूर्णाजी म्हणू लागतात की या घरची सून म्हणून मी सायलीचा स्वीकार केला आहे. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण आश्चर्याने पूर्णाजीकडे पाहू लागतात. तर सर्वजण खूप खुशही झालेले असतात. तर त्यानंतर पूर्णाजी म्हणू लागतात, मला मान्य आहे की मी प्रतिमाला वचन दिलं होतं की तन्वीला या घरची सून करून घेणार आहे, परंतु आज मी तिजोरीच्या चाव्या सायलीच्या हातात देत आहे आणि सायलीचा सून म्हणून स्वीकार करत आहे आणि ही गोष्ट माझ्या प्रतिमालाही आवडणार आहे, कारण प्रतिमाचं प्रतिबिंब कायमच मला सायलीमध्ये दिसत आलं, सायलीमध्येच मला माझ्या प्रतिमाचा भास होत आहे. कदाचित ही माझ्या प्रतिमाचीच इच्छा असू शकते आणि म्हणूनच तर मी आता माझी प्रतिमाची जागा ही सायलीला देत आहे आणि सायलीच या घरची सून असेल आणि यापुढे या घरची जबाबदारी ही सायलीच्याच हाती असेल. असं म्हणत पूर्णाजी तिजोरीच्या चाव्या सायलीच्या हातात देतात आणि म्हणू लागतात की यापुढे या घरचा कारभार तुला सांभाळायचा आहे.
तर सायलीही म्हणू लागते, पूर्णाजी, परंतु मला ही चाव्या वगैरे नको आहेत, मला अधिकार वगैरे काहीच नको आहे, मला फक्त तुम्ही सर्वजण एकत्र हवे आहात. तर पूर्णाजी म्हणू लागतात की मला माहीत आहे सायली, तू या चाव्या नाही घेणार, परंतु तू माझा आशीर्वाद समज. तर त्यानंतर सायली नाही म्हणू शकत नसते. पूर्णाजींचा आशीर्वाद म्हणून सायली त्या आशीर्वादाच्या चाव्या आपल्या हातात घेते. तर त्यानंतर पूर्णाजी म्हणू लागतात, सायली मला खात्री आहे की ज्याप्रमाणे मी या घराचा सांभाळ केला होता त्यानंतर माझ्या उतरत्या वयामध्ये कल्पनाने या घराचा सांभाळ केला, परंतु आता यापुढे तू या घराला नीट सांभाळशील, हे घर कायमच असंच बांधून ठेवशील असा माझा विश्वास आहे. तर सायलीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर त्यानंतर सायली ही कल्पनाताईंना म्हणू लागते, आई मी काय बोलू मला काहीच कळत नाहीये. ज्या दिवसाची मी आजपर्यंत आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस आज उजाडला आहे. आज मला पूर्णाजीने आपली नातसून म्हणून स्वीकारलं आहे. या व्यतिरिक्त मला काहीच नको होतं. हा दिवस माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. तर त्यानंतर सायली ही पूर्णाजींचा आशीर्वाद घेते. त्यानंतर ती कल्पनाताई आणि प्रतापराव यांचाही आशीर्वाद घेते. घरातील सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. सायलीला मात्र खूप रडू येत असतं. तर कल्पनाताई जवळ घेत म्हणू लागतात, सायली आता रडू नकोस, आजचा तर तुझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि आमचे आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी आहेत. तुम्ही दोघांनी मिळून ह्या घराचं खूप नाव मोठं कराल आणि या घराचा वारसा असाच चालू ठेवाल असं आम्हाला वाटत आहे आणि आमचा विश्वास आहे. तर त्यानंतर सायली आणि अर्जुन खूप खुश असतात. सायली ही अर्जुनकडे प्रेमाने पाहू लागते तर अर्जुन सायलीकडे. पूर्णाजीने सायलीचा नातसून म्हणून स्वीकार केलेला असतो आणि या घरची सून म्हणून तिच्या हातात जबाबदारीही दिली असते. त्यामुळे सर्वजण खूप आनंदात असतात. सुभेदार घरामध्ये आनंदाचा क्षण असतो. आता हा आनंदाचा क्षण तुम्हाला कसा वाटला? सायली सून म्हणून या घरचा कारभार कशाप्रकारे सांभाळू शकते याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.